हुंड्यासाठी विवाहितेला विष देऊन मारल्याप्रकरणी नांदेडमध्ये सासरच्या मंडळीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुखेड तालुक्यातील वसूरतांडा येथील ताऊबाई चव्हाण हिचा विवाह दोन जुलै रोजी राठोडवाडी येथील सुधाकर राठोड यांच्याशी झाला होता. सात तारखेला परतनीला माहेरी येऊन नवविवाहिता आठ तारखेला सासरी गेली. नऊ तारखेला मुलीला उलट्या होत असल्याचा फोन माहेरी आला. सुरुवातीला ताऊबाईवर मुखेड येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी हैदराबादला हलवण्यात आले. उपचारादरम्यान तेरा जुलै रोजी नवविवाहितेचा मृत्यू झाला. हुंड्यासाठीच मुलीला विष पाजून मारण्यात आल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. एकूण सहा लाख रुपये हुंडा देण्याचे ठरले होते. पाच लाख रुपये हुंडा लग्नात देण्यात आला, पण एक लाख रुपयासाठी विष पाजून हत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे.
वामन देवला चव्हाण, वसूर.
अ, तुमच्या मुलीचं लग्न किती तारखेला झालं होतं आणि हुंडा किती दिला
दोन दोन तारखेला स- जुलै महिन्यात झाले होते. हुंडा सहा लाख रुपये हुंडा दिले होते सर.
होता? बरं, तुम्हाला केव्हा फोन आला की मुलीची तब्येत खराब आहे आणि काय सांगितलं सासरच्या मंडळींनी, काय झालं मुलीला?
ते सर आम्हाला ते सांगितले बघा, अं, नऊ तारखेला दहा तारखेला त्यांचा फोन आला, अं, दवाखान्यात या म्हणून फोन आला सर.
हं. नंतर तुम्ही पाहिल्यानंतर काय झालं होतं, काय माहिती मिळाली, डॉक्टरांनी काय सांगितलं, काय झालं?
ते उ- उलटी आल्यात म्हणून सांगितले सर.
हं. मग आता मुलीचा मृत्यू झालाय, नेमकं काय आरोप आहे तुमचा, काय केलंय सासरच्या मंडळी?
सर ते बघा आम्हाला बघा आठ अठरा तास आम्हाला आमची डेड बॉडी आमच्या हातात दिली नाही. इथनं कोणतं उपचार पण पोलीस स्टेशनानं मुखेड घेतले कुठलेही दिले नाही सर. तिथं अठरा तास आम्हाला वेळ घातले, तिथनं आणले सर आम्हाला इथवर मोखेडला. मोखेडला आणून दहा तास नुसती विक्रेस केलं तर प- फुलती विक्रेस केलं तर ते आमचं कोणतंही फिर्याद धरले नाही सर. त्याचे आम
तर तुमचा काय आता आरोप काय तुमचा, सासरच्या मंडळीने मारलं, हुंड्यासाठी मारलं, काय आरोप काय?
ते वीस बाजारनं मारलेले साहेब, वीस बाजारनं मारलेले आहे साहेब.
हं. कारण काय?
कारण हुंडाबळीच्या यांच्यानं एक लाख रुपये माग शिल्लक राहिले होते, त्यांच्याकरता मारले साहेब.
हं. एकूण किती ठरला होता हुंडा?
सहा लाख सर.
आणि एक लाख रुपये द्यायचे.
सहा सहा पाच लाख दिलो सर. दोन दोन तोळ्याची लॅकेट, एक अंगठी सोन्याची पण दिलो साहेब.
हं. मग त्या राहिलेल्या हुंड्यासाठीच मारला असं
हा मारले सर, मारले सर.
नातेवाईक आहे तुम्ही?
आमचं नाव अशोक राठोड आहे आणि मयत मुलगी आमची भाची आहे.
अ, बरं, नेमकं काय घडलं होतं आणि काय आरोप आहे तुमचा, काय झालेलं?
नेमकं काय बघा सर, त्यांचं ते नांदेडहून जे आम्ही घेऊन गेलो त्यांना, तर नांदेडच्या डॉक्टरांनी सांगलं की वीज बाधा झालं याला आणि याला हैदराबादला ॲडमिट करा म्हणून. मग मी तिथून हैदराबादला घेऊन गेलो त्यांना.
मग तिथे घेऊन गेलो, तिथे समजे अजून तपासणी झाली. तिथे बी डॉक्टरांनी विचारलं की काय झालं म्हणून मुलीला. मुली म्हणली मला पाण्यामध्ये विषबाधा केल्यात आणि आमच्या घरचे ते मा सासरवाडीचे आणि असाच घटना घडली मला असं म्हणली डॉक्टराला बी तिथे आमच्या समक्षच.
तुमच्या समक्ष.
मग तिथून ते इलाज केले. बारा तारीख अखेर रात गेली इलाजमध्ये, तेरा तारीख दुपारपर्यंत झालं. नंतर अचानकच मौत झाली त्यांची तिथे.
आता काय आरोप आहे नेमका, काय कारवाई होणार?
ते आता कसं आहे, आम्हाला न्याय मिळावा पाहिजे. आता कसं आहे, ते तिथून आम्हाला अठरा तास तिथे थांबले डा- स- पोलीस ठा इथून डेड बॉडी देण्यासाठी म- आपल्या मुखेडहून, ते आम्हाला तिथून दिलं नाही.
डेड बॉडी
आम्ही अठरा तास तिथं उभं परेशान राहत राहिलो. मग तिथून अठरा तास झाल्यानंतर आम्हाला दिले, तर आम्ही संध्याकाळी इथं आलो. इथे येऊन बी आम्हाला दहा घंटे थांबले ते, आमचे एफ आर एच फाडत नाही ते. दहा घंटे झाल्यावर नंतर फाडले आमचे एफ आर. एवढं परेशान केले आम्हाला तिथं.
मग पोलिसांवरही कारवाई व्हावी आणि त्या आरोपींवरही.
आरोपी बी व्हावे, हे आमचं आम्हाला न्याय मिळावा एवढंच बस.
ओके, बस. हे तिच्यासोबत तुमचं नातं काय?
मी शांता शिवाजीची मी महिला हे बोलते.
बर, काय झालं नेमकं तुमच्या?
मुलगी माझी काही नाही आहे, लग्न केलं आम्ही. लग्न केलं दोन तारखेला. परत त्यांनी मंगळवारी इथं आले. त्यांचं काही खाऊ पिऊ करून आम्ही दहा तारखेला वाट लावून दिल्या. नऊ तारखेला दहा वाजता त्यांनी गेले, रातभर राहिले. सकाळी दहा तारखेला दहा वाजता त्याला उलट्या संडास वगैरे झाले. अचानक मुखेड म्हणले आणले दवाखान्यात. आणल्याच्या नंतर त्यांनी असं असं झाले म्हणून आम्हाला कॉल आला आमच्या देराला. आल्याच्या नंतर आम्ही सगळं दवाखान्यात गेलो. काय झाले म्हणलं, त्यांनी काय म्हणले, काही नाही म्हणे, इसवा झाले. पाण्यामध्ये इस टाकून पोरगीनं खुल्ला खुल्ला सांगितले, पाण्यामध्ये इस टाकले, मला पाणी पाजिले पे म्हणून जबरदस्ती केली म्हातारीनं. पाजिल्याच्या नंतर त्यानं म्हणले मला कडू लागाले, हिरवा लागाले, पाणी दिसाले म्हणले तर नाही म्हणे, वरचं टाटपर ते हे दिसाले म्हणून सांगितले. पाणी अर्धा पिली, अर्धा पाणी टाकून दिली मुलगी. उलट्या संडास सारखीच झाली. झाल्याच्या नंतर सर तिथून व- नांदेडमध्ये बी धरले नाही. नांदेडच्या नंतर मग परत हैदराबादला नेले.
हैदराबाद.
हैदराबादनं रविवारी तीन वाजता किंवा मेली की काही माहीत नाहीये. तिथून परत आणली. आणल्याच्या नंतर सोमवारी इथं आणले रविवारी. रातभर त्याचा पोस्टमान केले, सगळं केले. अठरा तार पोरगी तशीच राहिली पोस्टमान करून. परत हे राजकीयच्या खाली दबाव आहे सर, राजकीय खालचे दबाव आहे. आम्हाला कोणी काही म्हणले नाही. मच्छरामध्ये आम्ही तिथं झोपून राहिले.
कोणाचा दबाव आहे? राजकीय म्हणजे कोण?
दबाव राजकीयच्या खाली दबाव आहे सर, पोलीस सेक्शनचं त्यांचा दबाव आहे. आम्हाला कोणी विचारले नाही, काही नाही. आम्ही रडून करून तिथं रातभर काढले. आम्ही सकाळी उठल्या.
बरं, हे जे अ, मुली तुम्ही म्हणताय की तिथं तिला विष देऊन मारलं, नेमकं कोणत्या कारणासाठी मारलं, काय कारण काय?
हुंडा भांडासाठी मारले सर. हुंडा राहिला होता तिचा एक लाख, त्याच्यामुळं. मग आम्ही थोडं म्हणले चार दिवस थांबा, आम्ही देऊ शकता नंतर म्हणले. त्यांनी ऐकले नाही. ऐकले नाही तर असं केले त्यांनी.
बरं, आता काय मागणी आहे आरोप?
आमचं मानणं काय नाही सर, आम्हाला फक्त त्यांना शिक्षा द्यावी, फाशीची हुकम द्यावी. आम्हाला नाही भेटाव, नाही पाहिजे म्हणजे पाहिजे, आम्हाला दुसरं काही नाही.
ओके.
नाहीतर आम्ही मोर्चा काढाव.
आंदोलन करावं आम्ही. बस सर, एवढीच विनंती करते सर मी. बस आमची मुलगीची आम्हाला त्यांना सज्जा भेटाव.
या प्रकरणी मुखेड पोलीस ठाण्यात खून आणि इतर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आरोपी पतीसह सासू सासरे अशा चौघांना अटक करण्यात आली असून विवाहितेला विष पाजण्यात आले का तिने स्वतः प्राशन केले याचा तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली.
हा मुखेडमध्ये एक वन सिक्स्टी थ्री ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यामध्ये की एफ आय आरमध्ये असा एलिगेशन आहे की एक डॉरी यांच्यामुळे एक डेथ झालेली आहे, मर्डर झालेला आहे. त्यामध्ये त्यांनी जे लेडी आहे विष पॉयझन घेतली होती आणि पॉयझन घेतल्यानंतर चार पाच दिवसानंतर डेथ झालेली आहे. ते आता हा तपासमध्ये समोर येईल की पॉयझन त्यांनी स्वतः घेतला होता की त्यांचे जबरदस्ती, म्हणजे की एकंदरीत असं मर्डर आहे किंवा तीनशे सहाचं प्रकरण आहे, हा तपासमध्ये समोर येईल. पण त्यामध्ये त्यांचे हसबँडचे साईडचे चार आरोपी आहे, हसबँड, हसबँडचे आई वडील आणि ग्रँडफादर ग्रँडमदर असा तो हामध्ये आरोपी अटक झालेला आहे, जे डायरेक्टली इन्व्हॉल्व जे प्रथमदृष्ट्या दिसतो आणि पुढील तपास मुखेड पोलीस स्टेशन करत आहे. डी वाय एस पी आणि आमचे क्लोज सुपरविजनमध्ये हा गुन्ह्याचा तपास चालू आहे. हा एक अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट आहे, एक दुर्दैवी घटना आहे आणि त्यामध्ये आम्ही बरोबर एक चांगला तपास करून वेळेवर चार्जशीट फाईल करण्याच्या प्रयत्नात आहोत.
सर, हुंड्याची काही मागणी वगैरे केली होती, टॉर्चर असा काही तक्रारीत आहे?
त्यामध्ये असं आहे, तक्रारमध्ये एक लाख रुपये हुंडाची मागणी मागणी झाली होती आणि त्यावरून वाद झाला होता. ह्यामध्ये असा नोटेबल असा आहे की ते लग्न झाल्यानंतर जास्त दिवस झाला नव्हता, जस्ट एक एक आठवडा किंवा असा फक्त पिरियड गेला होता आणि हा एक दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्यावर योग्यता जे तपास आहे आमची मुदखेडची टीम आणि डी वाय एस पी करत आहे सध्या.